नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया तोंडी लावणीचा एक पदार्थ. हे पहा, छान असे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्यामध्ये चमचमीत झणझणीत खायला फार आवडतं. तर हे पहा, इथं आपण आज लसूण आणि खोबऱ्याची चटणी बनवली आहे. अगदी सातारा विशेष म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आमच्या साताऱ्याकडे अशा पद्धतीने लसूण खोबऱ्याची चटणी केली जाते. झणझणीत अशी ही चटणी अगदी वरण भाताबरोबर किंवा वडापावबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी तोंडी लावणीची, काही भाजीला नसेल तर तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर या चटणीचा स्वाद घेऊ शकता. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक खोबऱ्याची वाटी, एक मोठी वाटी मी घेतली आणि ती किसून घेतलेली आहे. हे पहा, सुक्कं खोबरं आपण किसून घेतलंय. खोबऱ्याची वाटी अगदी 200 ते 250 ग्रॅमची वाटी असेल ही. तर ही किसली आपण आणि व्यवस्थित किसून कढईमध्ये आपण आता ही भाजून घेतोय. हे पहा, छान चवीचे ही चटणी होते लसूण खोबऱ्याची. करून पहा तुम्ही. अगदी पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाजीला काही मिळालं नाही किंवा आपण काही भाजी केली नाही किंवा झणझणीत असं चटपटीत काही खाऊसं वाटलं तर या चटणीचा स्वाद तुम्ही अगदी चपाती, भाकरी, वरण भात किंवा अगदी तोंडी लावणीसाठी घेऊ शकता. अगदी तुम्ही वडापाव केला तर वडापावबरोबरही ही चटणी फार छान लागते. 200 ते 250 ग्रॅम खोबऱ्याची वाटी आपण घेतली, ही वाटी किसली आणि किसलेली वाटी आपण आता हे भाजून घेतोय खोबरं. हे पहा, लोखंडी कढईचा वापर इथं मी केलेला आहे. लोखंडी कढईमध्ये जेव्हा तुम्ही अशा चटण्या, तिळाची चटणी करा, खोबऱ्याची चटणी किंवा अगदी लसूण चटणी, लोखंडी कढईमध्ये जेव्हा तुम्ही हे भाजून घेता एक वेगळीच चव लागते आपल्या चटण्यांना. फार छान चटण्या होतात चवीला. आणि हे पहा, इथं खोबरं जे भाजते मी ते असं फक्त थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खरपूस लाल वगैरे करायचं नाही आहे. साधारण त्यातलं जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं खोबऱ्यातलं. तुम्ही पाहू शकत असाल. थोडंसं असं खरपूस तर करायचं नाहीच आहे आपल्याला, थोडं एक 5 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. कढई बंद, गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता हे खोबरं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे, तोंडी लावण्यासाठी तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची होते. 2 ते 3 बेडगी मिरच्या मी इथं भाजून घेतल्या. मिक्सरला जेव्हा आपण हे चटणी बारीक करतो तेव्हा ही जी मिरची आहे ही मिरची ही छान अशी मऊसर आपली व्यवस्थित बारीक व्हावी म्हणून आपण थोडीशी भाजून घ्यायची. गरम कढई आहे आणि गरम कढईमध्ये ही आपण मिरची थोडी अशी कडक करून घेऊया भाजून. आणि मिरचीमुळे आपल्या चटणीला छान लालसर कलर येतो. थोडेसे मी तुकडे करून घेतले मिरचीचे आणि पटकन हे पहा, आता आपण या खोबऱ्यामध्ये ही मिरची काढून घेऊया.
झटपट होणारी चटणी आहे आणि जेवढी झटपट होते आणि जेवढी अशी दिसायलाही छान दिसते तेवढी चवीलाही फार छान लागते चटणी ही. चटणीची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथं 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. पोहे खायचा आपला चमचा गच्च भरून मी तीळ घेतले. तीळ छान तडतडले की हे तीळही आपण काढून घेऊया. हे पहा, हे सगळं आपल्याला आता हे खोबरं जे आपण भाजलेलं आहे, भाजलेल्या खोबऱ्यामध्ये हे मिक्स करायचे. लक्षात ठेवा, लसूण खोबऱ्याची जेव्हा आपण चटणी करतो, खोबऱ्याचं फक्त मॉइश्चर काढून घ्या, जास्ती खरपूस खोबरं भाजू नका. बाकीचे जिन्नस तुम्ही भाजले तरी चालेल, तीळ मिरची असं व्यवस्थित भाजून घेतलं तरी चालेल, पण खोबरं कमी भाजा. इथं लसूणही मी थोडासा असा शेकवून घेते. हे पहा, आता खोबरं मी 250 ग्राम घेतलं, पण लसणाचं प्रमाण मी तेवढं घेतलेलं नाही आहे. एक 10 ते 15 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. बरोबरीने लसूण जर घेतला तर मग ती जी चटणी आहे आपली ही ओलसर होते आणि चिकट होते. आता आपल्याला इथं जी चटणी करायची आहे ती सुकी अशी छान आपण काय म्हणतो एकदम वडापावबरोबर जशी आपल्याला बाहेर गाडीवरती चटणी मिळते तशा प्रकारे करायची आहे. म्हणून इथं लसूणाचं प्रमाण मी जेवढं खोबरं त्याच्या अगदी अर्ध्यालाही अर्ध आपण प्रमाण ठेवलेलं आहे. अगदी 200 ग्राम तुम्ही खोबरं घेतलं तर 25 ग्राम किंवा 20 ग्रॅम लसूण घ्या, त्याच्यापेक्षा जास्ती घेऊ नका. तर पहा, इथं 1 चमचा जिरं घेतलेलं आहे मी. हे जिरंही शेकवून घेते गॅसवरती कढईमध्ये. खरपूस यातलं कोणतंच भाजायचं नाही आहे, फक्त मॉइश्चर काढून घ्यायचं आणि थोडंसं असं हे सगळे जिन्नस आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत. हे पहा, छान चवीची ही चटणी होते, तुम्ही करून पहा. आता हे सगळं भाजून झालेलं आहे आपलं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं थंड होऊन देऊ हे मिश्रण. थोडंसं थंड झालं की आपण काढून घेऊया, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि बारीक करूया. हे माझं मसाल्याचं भांडं आहे आणि सगळं खोबरं त्यात बसणार नाही, म्हणून मी थोडं थोडं करून आता हे बारीक करून घेते. आणि कशा प्रकारे करायचं तेही मी तुम्हाला दाखवते. मिक्सर एकसारखा आपल्याला चालू ठेवायचा नाही आहे. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी करून घ्यायची आहे. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. इथं खडे मीठ घेतलेलं आहे मी. खडे मीठ थोडंसं चवीला खारट असतं आणि या चटणीमध्ये जेव्हा थोडंसं खारट मीठ लागतं, छान चवीची चटणी होते ही आणि टिकतेही भरपूर खडे मिठाने. एक चमचा तिखट मिरची पावडर इथे घेतलेली आहे, फक्त मिरची पावडर आहे ही, तिखट मिरची पावडर घेतली मी. थोडासा आपल्याला जी इथं चटणी बनवतोय आपण तर ती थोडीशी आपल्याला तिखट बनवायची आहे, म्हणून एक चमचा मी तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. आता मिक्सरला हे पहा मी करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपली चटणी. हे पहा, छान अशी दरदरीत आपण म्हणतो तशी झालेली आहे ही चटणी. कुठेही तुम्हाला तेल सुटलेलं दिसत नाहीये किंवा ओलसर अशी चटणी दिसत नाहीये ही. हे पहा, ओट्यावरती थोडीशी जागा कमी असल्यामुळे मला कॅमेरा मोबाईल व्यवस्थित सेट करता येत नाही, पण तुम्ही पाहू शकत असाल कशा प्रकारे आपली मिरची झालेली आहे. हे पहा, सॉरी चटणी झालेली आहे. ओलसरपणा अजिबात सुद्धा नाहीये, एकदम सुकी फडफडीत अशी दरदरीत आपली चटणी झालेली आहे. काढून घेते मी तुम्हाला आता मिक्सरचा व्हिडिओ दाखवते मी कशा प्रकारे मी मिक्सर फिरवला. एकसारखा मिक्सर चालू ठेवू नका, एकसारखा जर तुम्ही चालू ठेवला तर खोबऱ्याला तेल सुटतं आणि लसूणही एकदम बारीक होतो आणि मग आपली जी चटणी आहे ती ओलसर होते. म्हणून आपण काय करायचं, चालू बंद चालू बंद मिक्सर करत ही चटणी करून घ्यायची. आता सगळं आपण हा जो हे जे खोबरं आहे हे सगळं काढून घेऊया. चटणीचं जे हे मसाला आहे आपण हा सगळा मिक्सरमध्ये काढून घेऊ. इथेही आपल्याला थोडंसं मीठ आणि तिखट घालायचं आहे याच्यामध्ये. खडे मीठ जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी चालेल. खडे मिठाला छान थोडंसं खारट असतं आणि चवही छान येते चटणीला आपल्याला त्याची. हे पहा, मी लाल मिरची पावडर घेतली, तिखट मिरची पावडर. इथे तुम्ही कलरची मिरची पावडरही घेऊ शकता, म्हणजे छान असं लाल भडक आपली ही चटणी दिसते. बेडगी मिरच्या मी घेतलेल्या आहेतच, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं कलरची मिरची पावडरही घेऊ शकता. हे पहा, आता हे सगळं चमच्याच्या साह्याने मी मिक्स करते आणि आता मिक्सरला आपण हेही बारीक करून घेऊया. कशा प्रकारे मिक्सर फिरवला मी तुम्हाला दाखवते. अगदी एक एक मिनिट, एक मिनिटही नाही, एक एक सेकंदासाठी चालू बंद चालू बंद केला मिक्सर मी. हे पहा, एकसारखा चालू ठेवला नाही, पल्स मोडवरती थोडा चालू बंद चालू बंद करत आपण ही चटणी करून घेतली. हे बघा, छान चवीची चटणी होते ही, अप्रतिम चवीची होते, तुम्ही करून पहा. काढून घेऊया आपण. तुम्हाला इथे दिसत असेल थोडंसं सुद्धा ओलसरपणा आपल्या चटणीला आलेला नाही आहे. आता ही चटणी फ्रीजमध्ये ठेवली तुम्ही तर 1 ते 2 महिने छान टिकते आणि वरती ठेवली तरी महिनाभर ही चटणी छान टिकते, खराब होत नाही. मी तर फ्रीजमध्ये ठेवत नाही, माझी चटणी वरतीच एक एक महिना वरती असते, अजिबात खराब होत नाही. पण ती का खराब होत नाही किंवा का त्याला वास वगैरे येत नाही, तर आपण खोबरं थोडंसं मॉइश्चर काढून घेतलं आहे सुरुवातीला, लसणाचं थोडंसं लसूण शेकवून घेतला आहे. आणि आता इथं काय करायचं आहे आपल्याला, कढई जी मी मगाशी तुम्हाला दाखवलं लोखंडी कढई, तर ती कढई गरम करून घ्यायची गॅसवरती. कोणतंही भांडं तुम्ही जे चटणीसाठी वापरणार आहे ते भांडं गरम करून घ्या गॅसवरती. हे दाखवते मी तुम्हाला, छान अशी दरदरीत आपली चटणी झालेली आहे. हे पहा, छान तोंडी लावणीसाठी हा पदार्थ अप्रतिम आणि महाराष्ट्राची खास आपण जे म्हणतो ती लसूण खोबऱ्याची चटणी. आणि इथं मी कढई गरम केलेली आहे, गॅस बंद आहे माझा. कढई चांगली गरम करून घेतली मी, गॅस बंद केला आणि गरम कढईमध्ये ही चटणी पुन्हा एकदा अशी 1-2 ते 3 मिनिटासाठी आपण परतून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण अशी 1-2 ते 3 मिनिटासाठी ही चटणी गरम कढईमध्ये परतून घेतो, महिनाभर ही चटणी छान टिकते आणि चवीलाही छान लागते, अगदी वास वगैरे येत नाही किंवा खराब होत नाही चटणी. आणि अशा प्रकारे आपली लसूण खोबऱ्याची चटणी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनल आणि करून पहा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची चटणी कशी झाली. 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरं याच्यामुळे ह्याला आणखीन चव येते आणि याची पौष्टिकताही वाढते. आता आपण ही परतून घेतली चटणी आणि काढून घेऊया एका भांड्यामध्ये. एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवा, छान चवीची होते. आणि अशा प्रकारे छान चवीची चटपटीत झणझणीत अशी लसूण खोबऱ्याची चटणी आपली तयार आहे. अगदी सातारा स्पेशल म्हणायला काहीच हरकत नाही. आमच्याकडे साताऱ्याकडे छान अशी झणझणीत ही चटणी केली जाते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.